हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वर्षभर टिकणारा कैरीचा साखर आंबा. कैरीचा साखर आंबा करण्यासाठी मी साधारण एक किलोची ही मद्रासी कैरी घेतलेली आहे. तुम्ही साधी कैरी किंवा तोतापुरी कैरी देखील वापरू शकता. त्यानंतर कैरीचे सालं काढून त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. कैरी थोडी पिवळट निघालेली आहे. त्या मेजरमेंटमध्ये या कपाने दोन कप एवढ्या फोडी आहे आपल्या. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट घेणार आहे, म्हणजे आपला साखर आंबा एकदम परफेक्ट होईल आणि तो वर्षभर टिकेल. फोडी करत असतानाच मी गॅसवर एक कढई ठेवून घेतली होती, त्यामध्ये आपण पाणी गरम करून घेतलं आहे. त्यानंतर चाळणीवर या फोडी आपण ठेवून वाफवून घेणार आहे. साधारण सात ते आठ मिनटं आपण या फोडी वाफवून घेणार आहे. एकदम अचूक प्रमाण वापरून जेव्हा आपण साखर आंबा करतो तो एकदम वर्षभर व्यवस्थित राहतो, बिना फ्रीजचा देखील तो बाहेर छान राहतो. सात आठ मिनटं झालेले आहे, आपण झाकण काढून बघून घेणार आहे. बघू शकताय फोडी एकदम परफेक्ट वाफवल्या गेलेल्या आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि ही चाळणी बाजूला काढून ठेवून देणार आहे. आता त्या कढईमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. पुन्हा त्या कढईमध्ये आता आपण पाक करणार आहे. त्यासाठी मी ज्या कपाने आपण कैरीच्या फोडी मोजून घेतल्या त्या त्याच कपाने दोन कप साखर घेतलेली आहे आणि त्याला एक कप आपण पाणी घातलेलं आहे. म्हणजे दोन कप कैरीच्या फोडींना दोन कपच साखर घेतलेली आहे. बघू शकताय आता पाक व्हायला सुरुवात झालेली आहे. साखर आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. आपल्याला ऑलमोस्ट गोळीबंद पाक बनवायचा आहे आधी, तेव्हा कुठे आपला साखर आंबा वर्षभर टिकेल. बघू शकताय सात ते आठ मिनटं झालेले आहे. पाक भरपूर घट्ट झालेला आहे. आता आपण चेक करून घेऊ. पाण्यामध्ये तुम्ही थोडासा पाक टाकायचा, तो गोळा झाला, त्याची गोळी तयार झाली तर समजायचा आपला पाक गोळीबंद पाक झालेला आहे. बघू शकताय तुम्ही अगदी इझिली असा आपला हा पाक गोळा झालेला आहे. साधारण दहा ते बारा मिनटं मला हा गोळीबंद पाक व्हायला लागलेला आहे. जेव्हा गोळीबंद पाक होतो त्यानंतर आपण या वाफवून ठेवलेल्या ज्या फोडी आहे त्या फॅनखाली थोड्या सुकवून घेतल्या त्या त्या आता टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पुन्हा आपला पाक जरा पातळ होईल कारण फोडी टाकल्यामुळे. बघू शकताय पुन्हा छान उकळी यायला लागलेली आहे. पाकात टाकल्यानंतर देखील सात ते आठ मिनटं पुन्हा लागणार आहे आपल्या फोडी व्हायला यामध्ये. त्यामध्ये आता आपण थोडंसं केसर घातलेलं आहे, म्हणजे रंग छान येईल आणि चव पण. बघू शकताय तसाच रंग खूप छान दिसतो आहे. थोड्या वेळाने अजून रंग चढेल त्याला. माझी आई या पद्धतीने साखर आंबा करायची आणि वर्षभर आम्ही तो खायचो. आमच्या लहानपणी आम्ही गरम गरम तूप लावलेली पोळी आणि साखर आंबा इतकं आवडीने खायचो. सात ते आठ मिनटं झालेले आहे. आता पुन्हा पाक घट्ट झालेला आहे, रंग पण छान आलेला आहे. एकदा आपण चेक करून घेऊ. बघू शकताय पाक प्लेटमध्ये टाकल्यावर तो हळूहळू सरकतो आहे, म्हणजे थंड झाल्यावर याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट येईल. आता आपण याला गॅस बंद केलेला आहे. यापेक्षा जास्त वेळ जर आपण साखर आंबा होऊ दिला तर तो कडक होईल, पाक घट्ट होऊन जाईल आणि पाक खूप जास्त घट्ट झाला तर तो वाढायला खूप कठीण होतो. तर पाक डिशमध्ये घेतल्यावर हळूवार सरकला पाहिजे, इतपतच तो होऊ द्यायचा आहे.
आजकाल ह्या जुन्या पद्धतीचे पदार्थ, साखर आंबे वगैरे करणं बंदच झालेलं आहे. आपण विकतच स्वीट पदार्थ आणत असतो प्रत्येक वेळेला. आपले जुने व पारंपरिक पदार्थ आपल्या मुलांना माहीत असावे, कसे लागतात, कसे बनतात, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह ते कसे टिकतात, हे सगळं माहीत असण्यासाठी तरी आपण हे थोडे थोडे घरी करून पाहिले पाहिजे. शेवटी थोडी वेलची पूड टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघू शकताय थंड झाल्यावर एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. फोडी पण बघू शकताय तुम्ही, एकदम छान ट्रान्सपरंट झालेलं आहे. हाताने दाबल्यावर देखील फोड सहज तुटते, म्हणजे फोडी अजिबात चिवट झालेल्या नाही आहे. साखर आंब्याची कन्सिस्टन्सी, त्यानंतर रंग दे दोन्ही देखील खूप परफेक्ट झालेला आहे. अशा प्रकारचा साखर आंबा तुम्ही मुलांना जॅमच्या ऐवजी सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. आता एक दोन पाऊस पडून गेलेला आहे, कैऱ्या जायचा सीझन आलेला आहे पूर्णपणे. कैऱ्या थोड्याशा पिवळ्या निघाल्या तरी देखील तुम्ही हा वर्षभर टिकणारा साखर आंबा करून ठेवू शकता. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.